समोरचा आयसरवाला पिलेला होता, तो समोरूनच जवळजवळ 200-500 मीटरच्या अंतरावर असतानाच खेळत येत होता. मी बस उभी करून दिली माझ्या साईटवरती, पण बसमधले प्रवासी ज्या वेळेस आरडायला लागले ना, मामा मामा बाजूला घ्या बाजूला घ्या, म्हणून मी ह्या साईडला ओढली गाडी, तरी तो येऊन धडकलाच गाडीवर. काय करणार आहे आता सांगा बरं.
बसमध्ये किती प्रवासी होते?
साधारण बसमध्ये 70च्या आसपास होते, 60 ते 70 प्रवासी होते बसमध्ये.
किती जणांना इजा झालेली आहे? कोणी मयत झालंय काय?
इजा 7 ते 8 लोकांना झालेली.
बरं. तुम्हाला कुठे मारलं?
कोणी झाले?
कुठल्या डेपोची गाडी होती भाऊ?
नांदगाव आगाराचे, माहूर.
कुठे चालली होती? बस ड्रायव्हर तुम्ही आहे?
मी स्वतः बस ड्रायव्हर, कंडक्टरला लागलेलं आहे, दवाखान्यात नेलेलं आहे.
कंटेनर चालक आहे का तिथे?
ते पळून गेले लगेच.
काय नाव आपलं?
कोणाचा? माझा विजय एकनाथ आव्हाड.
दादा, मला काय सांगणार, नावामध्ये अपघाताची घटना घडलेली आहे, प्रत्यक्षदर्शी तुम्ही हा अपघात पाहिलेला आहे, काय सांगणार, कसा होता?
ॲक्सिडेंट तर पाहिलेलं आहे, पण 5-6 जण आम्ही स्वतः टाकलेले आहेत ॲम्ब्युलन्समध्ये.
किती प्रवासी मयत झाले माहिती तुम्हाला?
मयत 2 आहे आणि 5-6 जण सिरियस आहेत.
बरं, कसा घडला अपघात? कुठून?
बस जालन्याकडून येत होती आणि सिंदखेड राजाकडून आयसर होता.
काय नाव आपलं?
अनिल पवार.
नांदगाव ते माहूरगड जाणारी बस आणि सिंदखेड राजावरून जालन्याकडे येणारा कंटेनर 407 आयशर यांची धडक झालेली आहे. त्या धडकेमध्ये बसमधील 2 प्रवासी जागेवरच मयत झालेले असून 3 प्रवासी गंभीर जखमी आहेत. त्यांना उपचारासाठी सरकारी दवाखाना जालना येथे पाठवलेले आहे. तसेच उर्वरित किरकोळ जखमी असलेल्यांनाही उपचारासाठी पाठवण्यात आलेले आहे.
साधारणतः किती किरकोळ जखमी प्रवासी आहेत?
6 किरकोळ जखमी प्रवासी आहेत.
प्रवासी जी वाहतूक खोळंबलेली आहे याबद्दल काय?
सदरचं वाहतूक जी खोळंबलेली आहे त्यासाठी आम्ही रस्ता सुरळीत करून वाहतूक सुरळीत करीत आहोत. एक 5 मिनिटामध्ये वाहतूक सुरळीत होऊन जाईल.
क्रेन वगैरे मागवले का?
क्रेन मागवलेले आहेत, क्रेनचीच वाट बघतोय. ते क्रेन आले की आम्ही रस्ता सुरळीत करून घेऊ.